त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
नर्मदे.
बोले नर्मदा मैया की जय.
मामी देवी नर्मदे जय हो.
आज आम्ही या ठिकाणी अ, नर्मदा मैया परिक्रमा करत असताना खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना संदेश देण्यात येत आहे की आपण दिवाळीनंतर बहुतांश संख्येने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात सर्व राज्यामधून परिक्रमा करण्यासाठी सर्व भाविक मंडळी या ठिकाणी येत असतात.
मा नर्मदे.
नर्मदा मैयाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की आपण जर येत असताना ओंकारेश्वरला येत असताना सर्वप्रथम सर्वांनी या ठिकाणी घरून आपल्या ग्रामपंचायतचं या ठिकाणी प्रमाणपत्र आणायचं आणि आणल्यानंतर आपण ओंकारेश्वराला आल्यानंतर सद्गुरू गजानन महाराजांच्या दरबारामध्ये आपण येऊन त्या ठिकाणी आपली नोंदणी करायची. तदनंतर नर्मदा मायेमध्ये स्नान करायचं आणि त्या ठिकाणी मानदाताची परिक्रमा करायची. परिक्रमा झाल्यानंतर तिथं आल्यानंतर भगवान अ, महाकालेश्वराचं म्हणजे ममलेश्वराचं दर्शन करून आपण आदरणीय पूज्य अनिलजी महाराज यांच्याकडून संकल्प घेऊन नर्मदा मैया परिक्रमा प्रारंभ करायचा. आम्ही हे जेवढे काही सर्व मंडळी दिसत आहे परिक्रमावासी, आम्ही दोन तारखेला म्हणजे दसऱ्याच्या पर्व काळावरती पाच वाजता परिक्रमा उचललेली आहे, संकल्प केलेला आहे. आणि आज आम्ही म्हणजे मध्य प्रदेश, महाराष्ट्र सोडून आज गुजरातमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. सर्वप्रथम सांगायचं तर ओंकारेश्वर निघाल्यानंतर आम्ही शिवकोटी एक रोटीवाले बाबा त्या ठिकाणी थांबलो. नंतर टोकसर, त्याचप्रमाणे रावेरखेडी आदी करून एक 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 मुक्काम करत असताना आपण जर बडवानीला आलात तर बडवानीहून दोन मार्ग फुटतात. जर काही वयस्कर मंडळी असेल तर बावन गजा मार्गे सरळ रस्ता आहे आणि येणारी येण्यासाठी आपल्याला जर शक्य होत असेल तर शूलपाणी झाडीमधून आपण सर्व येऊ शकतो. आम्ही सर्व जे दिसू लागलो सर्व शूलपाणीमधून आलेलो आहे. येत असताना शूलपाणीमध्ये आपल्याला प्रथमतः मध्य प्रदेश लागतो, नंतर आपला महाराष्ट्र लागतो आणि आता गुजरात लागतो. आजपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं असं की आम्ही निघताना आम्हाला कोणी म्हणायचं की आश्रम बंद असतात, तुमची जेवणाची फार परेशानी होईल, परंतु मैयाची एवढी मोठी कृपा आहे की आजपर्यंत आम्हाला जवळजवळ बारा ते तेरा दिवस होत आहे, पण कुठंच अडचण आली नाही. आम्ही आता गौरी कॉलनी म्हणजे गुजरातमध्ये प्रवेश करून आम्ही आता समुद्राच्या दिशेने निघालेलो आहे. खरं तर सर्वांना हीच विनंती आहे की म- नर्मदा मैयाचं चिंतन करायचं आणि होईल तेवढा नर्मदा मैयाचा आशीर्वाद प्राप्त करून आपण परिक्रमासाठी यायचं. आमचे ऋषिकेश भाई असतील, आमचे रोहित महाराज असतील, आमचे खांदेचे बाबा असतील, त्याचप्रमाणे आमचे दीपक महाराज, आमचे आदरणीय नाना आणि बडवानीचे अंजड इथले आमचे कैलास दादा आणि आग्रा मथुरा इथून आलेले आमचे त्रिभुवनजी, आम्ही सर्व आमचे ऋषिकेश महाराज सर्व आनंदाने परिक्रमा करत आहे. आजचा आमचा बारावा तेरावा दिवस आहे, पण खूप मोठा आनंद आहे. आज जवळजवळ आमचा प्रवास हा एक्केचाळीस किलोमीटरचा होत आहे, तरी पण आम्हाला माया थकवा येऊ देत नाही. हा मायाचा आशीर्वाद आहे. नर्मदे हर, राम कृष्ण. नर्मदा.